अगं श्वेता, ऐकलं का? मी आज स्टेशनपाशी आईबाबाला पाहिलं आणि जसं त्यांनी मला पाहिलं तसे ते दोघे अचानक गायब झाले. काय म्हणाला तुम्ही? आई आणि बाबा आणि मुंबईमध्ये? या जन्मात तरी आपल्याला यांच्यापासून पिच्छा सुटणार नाही. गेल्या वेळेस आपण त्यांचा किती अपमान केला तरी पण त्यांना समजत नाही. बरं झालं तुम्ही पण त्यांना भाव न देता निघून आलात. आता तसंच रस्त्यात फिरू द्या, आपल्याला काहीसुद्धा घेणं देणं नाही. पण स्वप्नील म्हणाला की अगं पण त्यांनी आपला पत्ता शोधला तर? अहो तुम्ही पण हे काय बोलत आहात? हे मुंबई आहे, गाव नाही. इथे पत्ता भेटणं खूप मुश्किल आहे आणि आपण आता दुसरीकडे सुद्धा राहायला आलो आहे. अगं श्वेता, आपण जरी दुसरीकडे राहायला आलो असतो तरी बाबांपाशी माझ्या ऑफिसचा पत्ता आहे. अहो पण तुम्ही असं कोणाला पण का पत्ता दिला? अगं श्वेता, ते माझे आईबाबा आहेत. काय माहीत या दोघांनी माझे आयुष्य खराब केले आहे, मरून सुद्धा जात नाहीत. श्वेता आणि स्वप्नीलचं आपापसात बोलणं चालू होतं तोपर्यंत दरवाजाची बेल वाजली. बेल वाजल्यामुळे दोघं पण एकमेकाच्या तोंडाकडे पाहू लागले. स्वप्नील म्हणाला, कदाचित आईबाबा आले असतील. श्वेता म्हणाली, नाही, कामवाली बाई आली असेल. सरका साईडला, सरका, मी पाहते. जेव्हा श्वेता दरवाजा उघडते तेव्हा दरवाजावर तिच्या सासू सासऱ्याला पाहून ती आश्चर्यचकित होते. तोपर्यंत स्वप्नील पण पाठीमागून आला आणि म्हणाला, आई बाबा तुम्ही अचानक आला आणि ते पण अजून एकदा? अरे बाळा, तू मला स्टेशनपाशी पाहिलं तरी पण तू माझ्यापासून निघून गेला, पण मला वाटते की तू आम्हाला पाहिलेच नाही. तोपर्यंत स्वप्नीलची आई यशोदाताई म्हणाली की स्वप्नील बाळा, तुमचा पत्ता शोधायला आम्हाला खूप त्रास झाला. अरे एवढे मोठे रस्ते, बिल्डिंग, घरे, पण तरी पण आम्ही तुमचा पत्ता शोधूनच काढला. एवढ्या गर्दीमध्ये मुले आपल्या आईवडिलांना ओळखणार नाहीत, परंतु आईवडील आपल्या मुलांना शोधत असतातच. स्वप्नील म्हणाला की हे डायलॉग सोडा, तुम्ही इथे कशाला आला आहात ते सांगा. जर तुम्ही इथे राहायला आला असाल तर आत्ताच निघून जावा, कारण का आम्ही आमचा घर खर्च कसा भागवत आहे हे आमचं आम्हालाच माहीत आहे. आणि तुमचा गेल्या वेळेस जो अपमान केला तो भागला नाही का? तोंड घेऊन अजून आला आहात? अहो तुम्ही गावाकडे राहणारी माणसे शहरात येऊन काय करणार? इथं काही नाही, गुपचूपपणे गावाकडे जाऊन राहावा. कुठे गाव आणि कुठे ही मुंबई. श्वेता पण म्हणाली की अहो आई बाबा, तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की तुम्हाला इथे ऐशो आरामाची जिंदगी मिळणार नाही. पण माणसे बरोबर बोलतात, आपल्या मुलाचा पैसा दिसला की निर्लज्जपणे वागतात.
श्वेता आणि स्वप्नील त्या दोघांना एवढे बोलत होते की त्याचं मापच नाही. शेवटी प्रकाशराव म्हणाले, तुमच्या दोघांची बोलणं झाले असतील तर तोंड बंद ठेवा. आता तुम्ही खूप बोलला आहात आणि आम्ही खूप ऐकलंय. आणि हे बघा, तुम्ही जो आमचा अपमान केला आहे तो आम्ही काही सुद्धा विसरलेलो नाही. आम्ही इथं तुमच्यापाशी भीक मागायला किंवा तुमच्यापाशी राहायला इरादाने आलो नाही. आम्ही तर या ठिकाणी खूप येणं जाणं करत आहे, कारण आम्ही इथे एक 2 BHKचा प्लॉट खरेदी केला आहे आणि आज त्याची चावी भेटली आहे आणि लहान पूजा करायची आम्ही आलो आहोत. पण म्हणालो की तुम्हाला पण सांगावं पूजेला, त्यासाठी आलो आहे. तुम्हीच आम्हाला म्हणाला होता की तुमची लायकी शहरात राहण्याची नाही, त्यामुळे आमची लायकी काय आहे ते तुम्हाला दाखवायचं होतं. तर मग माझ्या मुला आणि सुनबाई उद्याला आमच्या घरी गृहप्रवेशची पूजा आहे, त्यासाठी तुम्ही दोघांनी यावे असं वाटत आहे. स्वप्नील म्हणाला, काय म्हणाला बाबा, नवीन प्लॉट आणि तुम्ही विकत घेतला? अहो तुम्हाला काय वाटत आहे? मला तुमच्या पैशाबाबत माहीत नाही का? तुमच्याकडे काहीच पैसे नाहीत, तरी पण तुम्ही का बोलत आहात? अहो इथं मुंबईमध्ये 1 BHK प्लॉटसुद्धा 50 ते 60 लाख रुपयामध्ये आहेत, तर मग 2 BHK plot घ्यायचा म्हटल्यावर किती पैसे लागतील याचा विचार करा. आणि एवढे सगळे पैसे तुमच्याकडे आहेत, त्यामुळे आम्हाला वेडं बनू नका. तुम्ही आमच्यापाशी राहण्याच्या इरादाने आला आहात, पण इथं आम्ही तुम्हाला घरात पाऊल सुद्धा ठेवून देणार नाही. असं म्हटल्यावर दुसरी कहाणी सांगायला लागला. प्रकाशराव म्हणाले की स्वप्नील, तुला जे समजायचे ते समज, मला काही फरक पडत नाही. हा, जर तुला पूजाला येऊ वाटत असेल तर हे धर पत्ता आणि इथून थोड्याच अंतरावरच आहे आणि तू येऊ शकतो. तो पत्ता त्यांच्या मुलाच्या हातात ठेवून प्रकाशराव आणि यशोदाताई तिथून निघून गेले. ते दोघे निघून गेल्यावर श्वेता स्वप्नीलला म्हणते की अहो हे काय बोलत होते, यांनी खरंच इथे प्लॉट घेतला आहे, म्हणजे त्यांच्याकडे भरपूर पैसा होता. जर गावाकडील घर जमीन विकली तरी त्यांच्याकडे एवढे पैसे येणार नाहीत. अगं श्वेता, काय तू पण बोलत बसली आहेस? हा जो पत्ता दिला आहे तो सुद्धा दुसरा कोणाचा तरी असणार. जर तुला विश्वास नसेल तर उद्या आपण या पत्त्यावर जाऊ आणि मग तो तुझ्या डोळ्यांनी बघ. दुसऱ्या दिवशी श्वेता आणि स्वप्नील दोघे पण प्रकाशरावांनी सांगितलेल्या पत्त्यावर जाऊन पोहोचतात. तिथे जाऊन पाहतात की त्यांची सजावट खूप छान केली होती आणि तिथं बाहेर प्रकाश आणि यशोदा निवास हे वाचल्यावर त्यांच्या दोघांच्या पायाखालची जमीनच सरकते. श्वेता म्हणाली की अहो ह्या नेमप्लेटवर तर सासूबाई आणि सासऱ्याचं नाव आहे, खरंच हा त्यांचाच प्लॉट आहे. हो अगं श्वेता, मी पण तोच विचार करतोय. अगं श्वेता, ही सोसायटी पाहिली आहे का तू? कमीत कमी इथला प्लॉट घेण्यासाठी 1 करोड रुपये पाहिजेत आणि इथं सगळं किती पॉशमध्ये आहे. मी विचार करतोय यांच्याकडे एवढे पैसे कुठून आले आणि मी तर विचार करत आहे की ते तर आपल्याकडे भीक मागायला आले आहेत.
नंतर दोघे पण आतमध्ये गेले. त्या दोघांना पाहून प्रकाशराव हसत म्हणतात की अरे या या, अगं यशोदा यांना प्रसाद दे. स्वप्नील म्हणाला की बाबा हे खरंच तुम्ही प्लॉट खरेदी केला आहे? पण कसं? आपल्या गावाकडलं घर विकून पण एवढे पैसे येणार नाहीत. अरे स्वप्नील, आपल्या गावाकडलं घर नाही, ते पिढ्यानं पिढ्या आलेल्या माणसाची आठवण आहे. गावाकडली गोष्टच वेगळी असते. आम्ही तर फक्त तुम्हाला दोघांना दाखवण्यासाठी हे घर घेतलं आहे. तू त्या दिवशी आम्हाला घरातून हाकलून लावलं आणि म्हणाला होतास की तुम्हा दोघांची मुंबईमध्ये घर घेऊन राहण्याची अवकात नाही. पण आज बघ, आमच्याकडे एकदम पॉशमध्ये एक प्लॉट आहे आणि आम्हाला हे सुद्धा पाहायचं होतं की शहराच्या हवेमध्ये असं काय आहे की माणूस शहरात आल्यावर बदलतो. अरे गावातलं घर आणि शहरातलं घर यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. मी गावातले घर विकून शहरात घर घेणं हे शक्यच नाही. मग स्वप्नील म्हणाला की तुमच्याकडे एवढे पैसे कुठून आले? जर तुम्हाला शहर पसंतच नाही तर मग तुम्ही हा प्लॉट का घेतला? म्हणजे बाबा तुम्ही 2 BHK plot याच्यासाठी घेतला आहे का की आपण सगळे एकत्र राहावं? हा बाबा, हे घर छोटं होतं त्यामुळे तुम्हाला ठेवण्यासाठी आम्हाला प्रॉब्लेम होत होता. आम्हाला प्रत्येक क्षणी तुमची आठवण येते. प्रकाशराव म्हणाले की एवढा माणूस नीच कसा असू शकतो आणि ह्यामुळेच आम्ही गावाकडे ठीक आहोत. अरे तुम्ही दोघांनी आमचा किती अपमान केला आणि तुम्हाला वाटतं आहे की तरी पण आम्ही तुम्हाला हा प्लॉट देईल? आम्हाला भिकारी म्हणून घराच्या बाहेर काढलं आणि आता सरड्यासारखा रंग बदलत आहे. अरे वा बाळा, हे संस्कार तर आमच्या गावाकडल्या स्वप्नीलमध्ये नव्हते. तुम्ही दोघांनी जे आमच्यावर अत्याचार केले आहेत ते मी कधीच विसरणार नाही. तसं तर मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्यासाठी बांधील नाही, पण ठीक आहे, तुझा संशय दूर करण्यासाठी मी सांगतोय, आम्ही हे घर फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी घेतला आहे, पण या घरासाठी आम्ही गावाकडलं घर कधीच विकणार नाही. गावाकडे थोडीफार जमीन होती, तिथल्या जागेवर सरकार कोणती तरी फॅक्टरी बांधत आहे, त्यामुळे सरकारने आम्हाला भरपूर पैसे देऊन ती जमीन विकत घेतली आहे आणि त्याच पैशातून आम्ही हा फ्लॅट विकत घेतला आहे. आणि हेच सांगण्यासाठी आम्ही पहिल्या वेळेस तुझ्यापाशी आलो होतो, पण तुझ्या दोघांचा आमच्या दोघांबद्दल असणारा व्यवहार पाहून मला सांगायचं मन झालं नाही. अजून मला आठवत आहे की काही महिन्यापूर्वी आई बाबा तुम्ही किती दिवसासाठी आला आहात, कारण तिकीट पहिल्यांदा करावं लागतं, नंतर भेटत नाही. प्रकाशराव म्हणाले की स्वप्नील बाळा, आता गावाकडे आमचं असं कोण नाही आणि त्यामुळे विचार केला आहे की म्हातारापणात तुझ्यापाशीच राहावं. घर छोटं आहे पण आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. प्रकाशराव बोलतच होते तोपर्यंत स्वप्नील त्यांच्यावर रागवत म्हणाला की बाबा तुम्हाला माहीत आहे ना, घर छोटं आहे तरी पण गर्दी काय करत आहात?
मी पाहत आहे तुम्ही दोघं आल्यापासून इथं तंबू ठोकल्यासारखं राहिला आहात. वाटतच की तुम्ही आता इथंच कायमचं राहण्यासाठी आला असाल. म्हणूनच मी तुम्हाला मुद्दामून विचारलं की तिकीट कधीच करायचं आहे. तुमची सून बरोबर बोलत आहे की तुम्हाला गावापेक्षा इथं खूप आराम भेटतो, त्यामुळे तुम्ही सुखाला आला आहात. बाबा, मी 2 दिवसाचा वेळ देतो, तुम्ही लवकरात लवकर गावाकडे निघून जावा. आम्हाला प्रॉब्लेम होत आहे आणि तुम्हा दोघांची असल्या घरात राहण्याची ऐपत सुद्धा नाही. आपल्या मुलाचं हे बोलणं ऐकून प्रकाशरावांना आणि यशोदाताईंना खूप वाईट वाटत होतं. प्रकाशरावचा अपमान सहन करू शकले नाही, पण तिकीट 5 दिवसानंतर मिळालं. त्या मुलगा म्हणाला की हे बघा बाबा, आता हे 5 दिवस आम्ही तुम्हाला सांभाळत आहे, त्यामुळे इथून पुढे कृपया करून आम्हाला त्रास देण्यासाठी मुंबईमध्ये येऊ नका. त्यांची सून पण त्यांचा अपमान करायची. एके दिवशी यशोदाताई श्वेताला म्हणाले की श्वेता, आज आमची तब्येत खराब झाली आहे, तू स्वयंपाक बनवते का? हा हा, आता तुम्ही काम करून दमला असाल, आता तुम्ही इथून जाणार आहेत असं म्हटल्यावर काम कसं करू वाटणार तुम्हाला? सासूबाई, तुम्ही यांच्या आधी सगळी कामे करत होता, पण आता मुलगा इथं राहून देत नाही म्हटल्यावर कसं पळ काढायचा आहात? यशोदाताई म्हटल्या की सूनबाई, असं काहीच नाही, खरंच माझी तब्येत ठीक नाही. असं म्हणताच यशोदाताई खाली चक्कर येऊन पडल्या. श्वेता तिच्या नवऱ्याला आवाज देते. तिथेच प्रकाशराव आणि स्वप्नील दोघे पण पळत येतात. आपल्या बायकोची ही हाल पाहून प्रकाशराव थक्क होतात. प्रकाशराव त्याच्या मुलाला म्हणाले की अरे बघत काय बसला आहेस, ॲम्ब्युलन्सला फोन कर. अहो बाबा, आई फक्त बेशुद्ध झाली आहे, तिच्या तोंडावर पाणी मारा, ती लगेच शुद्धीवर येईल. विनाकारण हॉस्पिटल नेण्याची पाळी कशामुळे आणत आहात आणि तुम्ही सरका. असं म्हणून स्वप्नील आपल्या आईच्या तोंडावर पाणी मारू लागला. तरी पण यशोदाताई कोणताच हालचाल करत नव्हत्या. प्रकाशराव म्हणाले की बाळा, खरंच ॲम्ब्युलन्सला फोन कर, मला खूप भीती वाटत आहे. अहो बाबा, तुम्हाला माहीत नाही इथले दवाखान्यात किती खर्चिक होतो. आई तर ठीक होईल, पण मी मात्र कंगाल होईल. असं म्हटल्यावर प्रकाशराव स्वप्नीलकडे एकटक पाहू लागले. नंतर प्रकाशरावाने यशोदाताईंना उचलून घेतलं आणि घराच्या बाहेर निघून गेले. स्वप्नील फक्त त्यांना जाताना बघत होता. त्यांची सून श्वेता म्हणाली की निघाले असे आहेत की जसे त्यांच्याकडे करोडोची संपत्ती आहे. आपण पण पाहू की सासूबाईचा कुठे आणि कसा इलाज करतात. सकाळपासून संध्याकाळ झाली तरी पण स्वप्नीलने प्रकाशरावांच्या बाबतीत काही चौकशी केली नाही. रात्र झाल्यावर स्वप्नील आणि श्वेता झोपी गेले. खूप रात्री दरवाजाची बेल वाजली, त्यामुळे स्वप्नील खूप रागात दरवाजा उघडतो तर दरवाजापाशी प्रकाशराव खूप थकलेले उभा होते. स्वप्नील रागात म्हणाला की सापडली का घराची वाट आणि आईला स्मशानात सोडून आला आहात का?
त्यामुळे तुम्हाला एवढा उशीर झाला आहे. स्वप्नील हे काय बोलत आहे? मुलासाठी आईबाबांची काही किंमत आहे की नाही? आपल्या मुलाच्या तोंडावर असे शब्द ऐकल्यावर ते आपोआपच स्मशानात जातात. बाबा, आम्हाला वाटलं की या आठवड्यात तुम्ही निघून जातात, पण आईने तर आता नवीनच नाटक तयार केलं आहे. आता मला समजलं की आई हॉस्पिटलमध्ये मरण्याच्या दारात उभा आहे आणि तू तुझ्या आईची तब्येत विचारायची सोडून तू आई नाटक करत आहे असं म्हणत आहेस. तुझ्या आईला हार्ट अटॅक आला आहे. जर हॉस्पिटल नेण्यासाठी थोडा पण उशीर झाला असता तर मी आज माझ्या बायकोला गमावून बसलो असतो. स्वप्नील म्हणाला की जर आई मेली असती तर बरं झालं असतं, कमीत कमी माझ्या डोक्यावरील एक ओझं तरी कमी झालं असतं. स्वप्नील असं म्हणताच प्रकाशरावांनी त्याच्या हातातून बॅग हिसकावून घेतली आणि म्हणाले की स्वप्नील, तू जे वागला आहेस त्यामुळे इतर माणसांना कळाले आहे की मुलांना मोठे करता करता आपल्या म्हातारपणाची सुद्धा व्यवस्था केली पाहिजे, नाही तर मुले आपल्याला जिवंत मारतील. मी जात आहे, परंतु या अपमानाचा बदला मी घेईलच आणि नाही घेतला तर मी तुझा बाप नाही. काही दिवस हॉस्पिटलच्या बाहेर राहून प्रकाशरावांनी आपल्या बायकोचा इलाज केला आणि त्यानंतर ते गावाकडे आले. तिकडे गेल्यावर प्रकाशराव एकदम बदलले. त्यांचे फक्त एकच ध्येय होते, म्हणजे त्यांच्या मुलाला चांगला धडा शिकवायचा. आणि देवाच्या मनात सुद्धा हेच होतं, कारण त्यांची जी पडीत जमीन होती त्या जमिनीवर सरकार काहीतरी बनवणार होता आणि त्या बदल्यात त्यांना खूप सारे पैसे मिळणार होते. फक्त पैसे येण्याचे बाकी होते. त्यामुळे ही खुश खबर मुलाला सांगण्यासाठी गेलो होतो की यामध्ये तुझ्यासाठी मी एक प्लॉट बुक करणार आहे, फक्त पैसे देण्याचे बाकी होते. पण मुलाने जो त्यांचा अपमान केला त्यामुळे त्यांनी आपल्या मुलाला काहीच सांगितलं नाही. आणि आज गृहप्रवेशच्या दिवशी प्रकाशराव स्वप्नील आणि श्वेताला सगळं काही सांगत होते. प्रकाशराव म्हणाले की स्वप्नील, तू तर एका जागेवर बसून तुझं नुकसान केलं. तू जर आमच्या सोबत चांगला वागला असता तर तुला आज चांगले दिवस बघायला भेटले असते. आज हा प्लॉट तुझा झाला असता. आज पण हा प्लॉट तुझा होऊ शकतो, परंतु माझी एक अट आहे. स्वप्नील म्हणाला की प्रकाशराव म्हणाले की तू आणि तुझ्या बायकोने आमच्या नवरा बायकोचे 6 महिने काळजी आणि सगळी कामे करतील आणि त्या बदल्यात आम्ही तुला कोणताच पगार देणार नाही आणि तरच हा मी प्लॉट तुझ्या नावावर करणार आहे आणि यानंतर आम्ही दोघे गावाकडे राहायला जाणार आहे. तसं पण आम्हाला गावच पसंत आहे. हा हा बाबा, आम्ही करू इच्छितो, श्वेता म्हणाली आणि स्वप्नीलला घेऊन एका कोपऱ्यात गेली आणि म्हणाली की अहो, 6 महिने आपल्याला सेवा करायची आहे, त्यानंतर हा प्लॉट आपलाच होणार आहे. स्वप्नील म्हणाले की कशावरून बाबा तुम्ही आमच्या नावावर घर करालच? प्रकाशराव म्हणाले की स्वप्नील, मी बोलण्याचा एकदम पक्का आहे, मी कधीच पलटत नाही. आपण हे सगळं कायद्याच्या लिखाणानुसार करू. दोघे पण तयार होतात. सून आणि मुलगा दोघे पण कामाला लागतात. श्वेता स्वप्नीलला म्हणाली की अहो, जरा हा आपल्या नावावर प्लॉट झाला तर आपल्याला तो प्लॉट विकून टाकू, कारण 6 महिन्यात तुम्ही कामाला नाही गेला तरी तुम्ही नोकरी जाईल आणि मग आपल्याला पैसे कुठून येणार, आणि असं पण ह्या प्लॉटपुढे ती नोकरी गेली पण आपल्याला परवडणार नाही. बघता बघता 6 महिने पूर्ण झाले. स्वप्नीलने त्यांचा प्लॉट विकून टाकला. स्वप्नील प्रकाशरावांना म्हणाला की बाबा, झाले 6 महिने, आता तुमच्या म्हणण्याप्रमाणे पुढची प्रोसेस सुरू करू. प्रकाशराव म्हणतात की हो, वकिलांना बोलवले आहे, ते आता कागदपत्र घेऊन येतीलच. कागदपत्र पाहून त्या दोघांना खूप आनंद होतो. जाताना प्रकाशराव स्वप्नीलला म्हणाले की बाळा, या घराला पेंट कर. पण बाबा, हे घर तर नवीन आहे ना, ह्याला कलर करण्याची काही गरज नाही. बाळा, तू आनंदात नीट पेपर वाचले नाहीत. माझं घर तुझ्या नावावर केलं आहे, पण माझं तर एकच घर आहे, ते म्हणजे गावाकडलं घर. आणि राहिली गोष्ट या प्लॉटची, तर हा प्लॉट मी फक्त 6 महिने भाड्याने मध्ये घेतला होता, कारण तुला खूप गर्व होता ना, मला दाखवायचं होतं, कारण गर्वाचं घर नेहमी खालीच असतं. आता तर तुला गावाकडे राहिल्याशिवाय दुसरा कोणताच मार्ग नाही. स्वप्नील म्हणाला की बाबा, तुम्ही खूप मोठी चाल खेळला, पण यामध्ये तुम्ही बेघर झाला. बाळा, कोणतेच आई वडील आपल्या मुलाचा बदला घेत नाही आणि तुम्ही आमची अजिबात काळजी करू नकोस. सरकारने आमच्या जमिनीचे पैसे आम्हाला दिले आहेत, त्यामुळे आता आम्ही वृद्धाश्रममध्ये राहणार आहोत आणि इथेच आम्ही पूर्ण आयुष्य काढणार आहे. आणि तू आता गावाकडे चालला आहे, त्यामुळे गावातल्या शेतीबाडीची कामे करायला शिक. आणि तिथून प्रकाशराव आणि यशोदाताई निघून गेल्या. आज प्रकाशरावांनी आपल्या मुलाला हात न लावता अशी अद्दल घडवली होती की त्याला पूर्ण आयुष्य लक्षात राहील. ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.